नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. <clears throat> Dharashiv जिल्ह्यातील paranda Bhumkal Vashi मतदारसंघातील महत्त्वाचा असा paranda तालुका आणि Tuljapur तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचं आरक्षण आरक्षण सोडत परवा काढण्यात आली. <clears throat> parandयात बहा एकूण बहात्तर ग्रामपंचायती आहेत, त्यातील छत्तीस ग्रामपंचायती ह्या महिलांसाठी राखीव आहेत. या तालुक्यातील महत्त्वाची अशी शेळगाव, अनाळा आणि जवळा निजामुद्दीन या तिन्हीही ग्रामपंचायती सर्वसाधारण पुरुषासाठी सुटल्यामुळं या इथं चुरशीचं वातावरण असणार आहे. येथील निवडणुकीत रणजित ज्ञानेश्वर पाटील, माजी आमदार राहुल मोटे यांची एक फळी, तर त्यांच्या विरोधात भाजपचे बरेच काळ राज्याचे निरीक्षक असलेले नेते सुजित सिंह ठाकूर आणि त्यांचे सहकारी आणि त्यांच्यासोबत दत्ताअण्णा साळुंके आणि त्यांची तानाजी सावंत यांच्यासोबत गेलेली शिवसेनेतून एकनाथ शिंदे शिवसेनेत गेलेली मंडळी अशा या लढतीत होती. <clears throat> मात्र जानेवारीपासून जे ड्रगचे एक दोन वेळेस इथं सापडलं त्याची दहशत मात्र तालुक्यावर कायम आहे आणि या ड्रगच्या दहशतीखाली निवडणूक होतील आणि मग त्याचा कोणाला फायदा होईल आणि कोणाला तोटा होईल हे येता काळच आपल्याला सांगेल. त्यात विद्यमान आमदार माजी मंत्री तानाजी सावंत हे शांत बसून आहेत, त्यामुळे ते ऐनवेळी काय भूमिका घेतात याकडेही तालुकावासियांचं लक्ष लागून असलेलं राहणार आहे. Tuljapur तालुक्यात एकशे आठ ग्रामपंचायतीचं आरक्षण सोडत काढण्यात आली, त्यातील जवळपास अर्ध्या म्हणजे पंचावन्न ग्रामपंचायत चोपन्न ग्रामपंचायतीचं पंचावन्न ग्रामपंचायती या महिलांसाठी सोडण्यात आल्या आहेत. याही तालुक्यात इथं तर तसं एम डी ड्रगचं मुख्य केंद्र आहे. तामलवाडी येथे प्रथम पोलिसांच्या छाप्यात ड्रग आणि ड्रग तस्कर सापडले होते आणि त्या तिथून पुढं मग ती माळच एका एक एक करून ओवण्यात आली. त्यामुळं याचा काही परिणाम ग्रामपंचायत निवडणुकीवर होईल की नाही याबाबत साशंकता आहे. या तालुक्यातील महत्त्वाची अशी तामलवाडी, त्यानंतर काटी आणि माळुंब्रा तीन ग्रामपंचायती सर्वसाधारण गट गटाच गटाच्या पुरुषांसाठी सुटलेल्या असून अंदूर, सिंदफळ या ग्रामपंचायती सर्वसाधारण महिलांसाठी सुटलेल्या आहे. एकंदरीत पाहता दोन्ही तालुक्यातील होऊ घातलेल्या एकशे ऐंशी ग्रामपंचायत निवडणुकीत चुरशीच्या होणार, घोषणांचा धुरळा आणि पैशाचं पैशाचा पण धुरळा होणार हे निश्चित. आणि मग नेमकं मग घोषणाच्या ह्याच्यावर पॅनल निवडून येतात की पैशाच्या ह्याच्यावर, हे निकाल लागल्यानंतर आपल्याला कळणार आहे. असो. Sambhaji Brigade या संघटनेचे महाराष्ट्राचं अध्यक्षपद भूषवणारे प्रवीण गायकवाड काल धाराशिव रोटरी क्लबच्या पदग्रहण कार्यक्रमाला उपस्थित होते. तिथून ते अक्कलकोट येथील एका कार्यक्रमाला गेले. त्या कार्यक्रमाच्या स्थळी पोचताच एका मातेपिढीनं त्यांच्यावर हल्ला केला. सोबत असलेल्या कार्यकर्त्यांच्या फळीमुळं प्रवीण गायकवाड बालंबाल बचावले. अक्कलकोट पोलीस स्टेशनमध्ये या घटनेची फिर्याद देण्यात आली आहे आणि त्यांच्यावर हल्ला झाला आहे हे <clears throat> social मीडियावर प्रसारित होताच संपूर्ण महाराष्ट्रभरातून या विरोधात तीव्र असा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. काल <clears throat> ही घटना घडली आणि आज धाराशिवच्या सर्व पक्षीय नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पू पूर्ण आकृती पुतळ्यापासून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा असं करत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेला आणि जिल्हाधिकारी कार्य कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांची वाट पाहत काही वेळ वाट पाहत ते आल्यानंतर त्यांना निवेदन देण्यात आलं आहे. एकंदरीत हा भ्याड असा हल्ला आहे.
आपलं आपण आपलं दैव बलवत्तर म्हणून आपण या हल्ल्यातून नशिबानं वाचलो असं प्रवीण गायकवाड म्हणतात. प्रवीण गायकवाड हे कधी <clears throat> राजकीय पक्ष पक्षाशीही जोडले जातात, पण ते नेहमीच संभाजी ब्रिगेडचंच काम करतात, हे मात्र खरं. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.